तालुक्यात एम I D C मध्ये उद्योग व्यवसाय आणायचे. गोर गरीब जनतेच्या आरोग्याचा प्रश्न आपल्या सोडवायचा आहे. त्यासाठी तरुण तडफदार उमेदवार आपल्याला पर्यायाने मिळालेला आहे. आजपर्यंत आपल्याला पर्याय नव्हता.
पुढे सर, इकडे पुढे सर, पुढे सर.
एक मिनिट, महिलांना थोडीशी पुरुषांनी जागा करून द्यावी आणि वाट मोकळी करून द्यावी महिलांना पुढे येण्यासाठी. गोरगरिबांच्या आरोग्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, तर हे कोण सोडवू शकतं?
सर पुढे पुढे सर, पुढे सर, पुढे सर.
आज ज्यांच्या हातात मध्ये वीस वर्ष सत्ता होती त्यांनी काय केलं? त्यांच्या हातून विकास झाला नाही म्हणून आपण दुसऱ्या तालुक्यासाठी कारभारी दिले. त्यांनी दहा वर्ष सत्ता भोगली, पण त्यांना असं वाटतं नव्या उमेदीने नव्या दमाने काम करणारं नेतृत्व कोण असेल तर प्रवीण भैया. आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत तालुक्याचे. इंदापूर तालुका सुजलाम सुफलाम तालुका आहे, पण इंदापूर तालुक्यात तिन्ही बाजूला पाणी आहे, पण पाण्याचा प्रश्न अजून मिटलेला नाही चाळीस पन्नास वर्षामध्ये. त्याचं का तर नियोजन अभावी ते हे आहे. आणि दूरदृष्टी नेतृत्व आज सोनाई परिवाराच्या माध्यमातून, प्रवीण भैयांच्या माध्यमातून आज सहा सात आठ दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध आहे. तसेच अजून आपल्याला दहा ते पंधरा हजार लोकांना रोजगार उपलब्ध करायचे आहेत, युवकांना रोजगार द्यायचे आहेत. शिक्षणाच्या बरोबरच प्रश्न प्रलंबित आहेत, ते मार्गी लावायचे आहेत. त्यासाठी आपल्याला मतदान.
आम्ही सर्वजण या ठिकाणी मतदान या ठिकाणी उमेदवार म्हणून करा अशी विनंती करण्यासाठी आम्ही राजवडीमध्ये आपला आलेलो आहे. पहिल्यांदा आल्यानंतर आपण आम्हाला महिला भगिनींनी खूप औक्षण करून खूप आनंदाने या ठिकाणी आमचं स्वागत केलं, त्याबद्दल राजवडीकरांचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. राजवडी असो, बिजवडी असो, कुलकुलवाडी असो, बाकी ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये छोटी छोटी ज्या गावं आहेत त्या गावांमध्ये थोडी गर्दी कमी असते, पण मतामधनं जी हे असते ती गर्दी लय आहे का नाही? त्याचा साक्षीदार मी आहे, कारण की इथं कर्मयोगी कारखाना आहे, संस्था आहे, काही नागरिकांना त्या अडचणी असतात आणि त्यांनाही मला विनंती करायची, आपल्याला कुणाला काय अडचण असेल तर आपलं ओपन आमचं काम करू नका, पण आमच्या बाबा गपचूप मात्र मतदान करा अशी मी त्यांना या ठिकाणी या माईकद्वारे ऐकत असणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आजचा जो कार्यक्रम आहे वीस तारखेला आपलं मतदान आहे आणि आपलं चिन्ह जी आहे ती किटली आहे. सुभाष चेअरमन साहेब, किटली चिन्ह देखील आपल्याला चांगलं मिळालेलं आहे. आता क्रमांक एकोणीसावा, कितवा चिन्ह वीस तारखेला सर्वसामान्य गोरगरिबाची किटली चिन्ह आहे. मशीन देखील अशी आहे. आता या मशीनवरच डावी बाजू पाहिजे, उजवी बाजू पाहिजे, एकोणीसावा क्रमांक या आपण बांधवांनो पाहायचं आहे आणि या चिन्हासमोर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने बांधवांनो आपण या ठिकाणी विजयी करावं अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक हात जोडून विनंती करतो. बांधवांनो, तुम्ही जिल्हा परिषदेला सुद्धा राजवडीकरांनी आम्हाला खूप मोठा आशीर्वाद या ठिकाणी दिला होता. आपल्या आशीर्वादामुळे मी जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, बांधकाम सभापती होऊ शकतो. आपल्या सगळ्यांच्या सहयोगामुळे या परिसरातली मला कामं देखील या ठिकाणी करता आली. हाच आशीर्वाद येणाऱ्या पुढील काळात देखील आपण ठेवावं अशा प्रकारची आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. इथं विशेषतः माता भगिनी आवर्जून उपस्थित आहे, तरुण सहकारी उपस्थित आहे. आता अवघं सात दिवस आपल्याकडे मतदानासाठी राहिलेले आहेत. या सात दिवसामध्ये कुठल्या अफवेला बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. काही लोक आपल्या त्याच्यात भांडणं लावतात, काही लोक चुकीचा संदेश पसरवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात अनिलराव. म्हणून इथल्या तरुणांना विनंती करायची आहे, या सात दिवसामध्ये आपलं परिपत्रक घरी घरी जाऊन त्या ठिकाणी पोच करावं. मतदार राजाला विनंती करा. मला शंभर टक्के खात्री आहे की आपल्याला मतदार राजा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण किती आणि जर तुम्ही मला बांधवांना तुम्ही हर्षूभाऊंना वीस वर्ष काम करायची संधी दिली, दत्ता मामांना दहा वर्ष काम करायची संधी दिली, मला फक्त पाच वर्ष संधी द्या. तुमचा सेवक म्हणून, भाऊ म्हणून बांधवांना काम करील. राजवडी गाव हे हवेवरचं गाव आहे, इंदापूर शहराच्या जवळचं गाव आहे. झाला गाव पाहिजे जसा पाहिजे होता तसा विकास राजवडीमध्ये झाला का मला सांगा. त्या पुलाखालची परिस्थिती आज सुद्धा तिथं फुफुटांत जवळ आहे, आहे का नाही? बाजारपेठेतल्या लोकांना त्रास होतोय, रस्ता क्रॉस करताना व्यवस्थित तिथं सुखसुविधा नाहीत आणि व्यापारी जी गाळे आहेत त्यांना सुद्धा त्या फुफुटाच्या धुळ्याचा त्रास होतोय. त्यामुळे बांधवांनो, व्यापारी असू, शेतकरी असू, माझ्या महिला भगिनी असू, एक चांगल्या पद्धतीने विकासाचे आपण कामं करू शकतो. या परिसरामध्ये लाईटची देखील समस्या आहे, सुरळीत शेतकऱ्यांना लाईट मिळत नाही, त्यासाठी आपण या ठिकाणी काम करू. इथल्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी या एम I D C मध्ये टेक्सटाईल सारखी पार्क आणून कापड उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर जी फूड इंडस्ट्री खाद्यपदार्थ बनवण्याची ती इंडस्ट्री या एम I D C आणल्यामुळे रोजगाराची संख्या वाढू शकते. तिथं आपण त्या त्या ठिकाणी संख्या वाढवून रोजगार मिळवून देऊया. आज मयूरदादा असतील, बाबासाहेब चौरे साहेब असतील, उमेदराव, आता आपला वेळ खूप झालेला आहे. तिथला कार्यक्रमाचा टायमिंग सुद्धा मला वाटतं किती होतं, बाराचं होतं, दोन तास इथला कार्यक्रम या ठिकाणी लेट सुरू झालेला आहे. त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु बांधवांनो, सकाळचं काय नागरिक भेटायला येतात आणि आम्ही दहाचं टायमिंग टाकली दौऱ्याची सुरुवात, तरी तिथं अकरा सव्वा अकरा घरीच वाजले. काही लोकांना नाही भेटलो तर म्हणते राव घरी आलो तरी भेटला नाही, हे आता असा करतोय परत काय करायचा, तिथं नाही भेटलं तरी पंचायत काय त्यांच्या आड्याअडचणी जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांची सगळी काय काय कोणाचा काय संवाद करत करत त्यांचं कोणाचं काय वैयक्तिक काम नसते, हे आपल्याला प्रचार कसा करायला पाहिजे, कोण कुठं गेलं नाही, एक मार्गदर्शन करण्यासाठी, सल्ला देण्यासाठी नागरिक आपुलकीनं प्रेमाने या ठिकाणी आलेले असतात. मग चहा पाणी करून आपण त्यांच्याबरोबर संवाद साधतो आणि त्यामुळे सकाळी मला या ठिकाणी उशीर झालेला यायला. आजच्या कार्यक्रमाला सगळी सहकारी, मग तुकाराम कुरंगे मामा असतील, निजामभाई पठाण असतील, महेश गायकवाड, आकाश पवार, अरबाज पठाण, ऋषी कोकणे, महादेव चव्हाण, सागर कुरंगे, प्रवीण राठोड, रामेश्वर धनवडे, सोन्या शेलार, ओंकार कदम, रितेश गायकवाड, सद्दाम पठाण, निखिल गायकवाड, विकी चोपडे, हनुमंत चव्हाण, श्रीनिवासजी शेळके साहेब, राज संजय गाडेकर, संजय धुमाळ, शाहरुख शेख, किरण कोळेकर, विठ्ठल फडकले, दशरथ गळांडे, सोमनाथ धुमाळ, महादेवजी चव्हाण, किशोर भैया सायकर, इथले सगळे माझे वडीलधारी तरुण सहकारी, या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. किशोरराव, तुम्हाला बी काही बोलायचा अनुभव मला वाटतं पहिल्यांदाच माईक धरला आहे, चांगलं बोललं आहे का नाही? मी म्हणत होतो म्हातार पण नाही बोललं, काय अडचण नाही. परंतु आजचे युवक हे उद्याचं भविष्य लक्षात ठेवा. तरुणांना हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे. मला शंभर टक्के विश्वास आहे इंदापूर तालुक्यामध्ये शंभर टक्के जनतेच्या आशीर्वादानं परिवर्तन होणार आहे. त्याची सुरुवात, त्याचा साक्षीदार आपण सगळे व्हा. आपलं चिन्ह किटली आहे, क्रमांक किती आहे? एकोणीसावा. राजवडीकरांना विश्वासानं संधी द्या, चांगलं काम करू बांधवांनो, एकदा पाच वर्ष संधी द्या, अशी हात जोडून तुम्हाला कळकळीची बांधवांनो विनंती करतो. आणि वीस तारखेला किटली करून दुसरं काय बघ, डावी बाजू बघायचीच नाही, उजवीच बघायची. उजवी मधलं एकोणीस हाणायचं बघा किटली आहे का? त्यामुळे आपला जास्त वेळ मी घेत नाही. आपण विजयी करावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि इंदापूर तालुक्यामध्ये एकच ध्यास आणि इंदापूर तालुक्याचा विकास अशा पद्धतीने आपण काम करू. यानंतर थोडक्यामध्ये मला वाटतं बाबासाहेब चौरे साहेब यांनी मार्गदर्शन करावं अशी विनंती मी त्यांना करतो.
आज या ठिकाणी राजोडीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रवीण भैया माने याच्या प्रचारासाठी बैठकीचं, उघडी बैठकीचं आयोजन केलं होतं. भैया, उघडी बैठकीचं रूपांतर सभेत झालं, जागाही पुरलेली नाही, बाहेर कार्यकर्ते असू द्या, लोकांचं एवढं प्रेम आहे तुमच्यावरती. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माता भगिनी, तरुण मित्रांनो, जिथं बसून ऐकत असेल ते मतदार बंधू भगिनी, भैयाची उमेदवारी का, तर त्याचं आपण अकरा तारखेला जो मेळावा घेतला, नको आजी नको माझी, आम्हाला पाहिजे विकासाचा बाजी, हा नारा आला आणि प्रवीण भैयाची उमेदवारी त्या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीची झाली. आम्ही आता उद्याचा दिवस सोडला तर उमेदवाराचा पूर्ण तालुक्याचा दौरा झाले, प्रत्येक गावामध्ये असा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळं भैयाचा विजय हा निश्चित आहे. तेवीस तारखेला बाजारभावाच्या गुलालाची सोड पुडी सोडून त्या पोत्यात टाकून आपल्याला बुजाव उधळायचे राहिले. पण हे करायसाठी आपल्याला सगळ्याला त्या आठ दिवस डोळ्यात तेल घालून काम करावं लागणार. पुढचे विरोधक हे आपल्याला कसलेले पैलवान आहेत. आपण सगळे नवीन नवीन आहोत, जोम आहे, जोश आहे, पण डावपेच आपल्याकडं त्यांच्याकडून शिकलोय आम्ही दोघं तिघं, तर आपल्या सगळ्या तरुणाकडे नाही. म्हणून सावध राहा, सावधतेनं काम करा. आताच इथं माझे मित्र स्थानिक मांडत असताना मांडलं की धरण उशाला कोरडं कशा, शेतीला पाणी नीट नाही, प्यायला पाणी नीट नाही. त्याची परिस्थिती का आली तर आपण योग्य तालुक्याचा कारभारी निवडून दिला नाही. त्यामुळं त्यांनी फक्त स्वतःच बघितलं, स्वतःच्या मुलाबाळाचं बघितलं आणि कार्यक्रम एककलमी कार्यक्रम एक म्हणतो तेच म्हणतात आम्ही म्हणण्यापेक्षा. एकानं मलिदा आणि एकानं मलाई आणि एकाने डांबर असा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. तर त्याला उत्तर म्हणून पर्याय प्रवीण भैयाची उमेदवारीचे त्याला आपण निवडून द्या. पुढच्या वेळेला ही आपल्याला असली मलिदा, मलाई, डांबर, खडी, वाळू, सिमेंट हे काही ऐकायला मिळायचं नाही, तर एकच ऐकायला मिळेल, विकास आणि विकास. इंदापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेला असेल, आमचा शेतकरी सुजलाम सुफलाम झालेला असेल, तरुणाच्या हाताला काम मिळालं असेल, माता भगिनीच्या हाताला काम मिळालं असेल, त्यांना काही ना काहीतरी छोटा मोठा व्यवसाय यांच्या माध्यमातून झालेला असेल. आता तुम्ही म्हणाल आमदार निवडून गेल्यानंतर ह्याचा अपक्ष कसं करणार? आता सर्व मी बघत होतो, कोणत्याही पार्टीला बहुमत मिळणार नाही. या ठिकाणी पंचेचाळीस ते पंच्याहत्तर आमदार हे अपक्ष येणार आणि त्या अपक्ष आमदाराशिवाय महाराष्ट्राचं मंत्रिमंडळच बनणार नाही. त्यामुळं त्या परिवर्तन विकास आघाडीचं महाराष्ट्र परिवर्तन विकास आघाडी हे नाव तुम्हाला तेवीस तारखेनंतर होईल आणि त्याचं लिडरशिप प्रवीण भैया करणार आणि प्रवीण भैया कॅबिनेट मंत्री होणार आणि आपल्या सगळ्याचे प्रश्न सोडवणार. याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. आपणही शंका बाळगू नका आणि चांगल्या पद्धतीने काम करा. आता आपण बघतो का बदलायचं, प्रत्येक ठिकाणी सांगितलं, इथल्या लोकांना तर चांगलं माहिती आहे. राजवडी म्हणजे कर्मयोगी हात धोंड्यावरती की भाऊंच्या काळामध्ये कारखाना कसा चालला होता, रेट काय मिळत होता, किती दिवसाला पेमेंट मिळत होतं, रेग्युलर कसं होतं, कामगाराचे पगार रेग्युलर कसे होते आणि आता काय अवस्था. आता शेतकऱ्याचा ऊस तिथं घालना कारण पेमेंट वेळेला मिळत नाही, सहा सहा महिने वर्ष वर्ष पेमेंट मिळत नाही. त्याचप्रमाणे कामगाराची अवस्था आहे, सहा सहा महिने पगार नाही. हे सगळे मोडकळी आणायचं काम ज्यांनी केलं, खरं तर अशा लोकांनी समोर उभा राहायला नाही पाहिजे होतं, पण मोठं धाडस आहे, त्यांचं कौतुक करावं थोडं. दोनदा हप्ते खाऊन सुद्धा तिसऱ्यांदा हप्ते खायला उभा राहिले.
आता तुमच्या हातात खर तर एखादा स्वाभिमानी असता, माने असता, याला दोनदा जनतेने नाकारले, आपण कशाला जायचं इकडे. परंतु तिसऱ्यांदा आपटी खायची हौस झाली ते एकदा फेडा, तुम्ही फेडा. त्यामुळे पुन्हा नाद नाही केला पाहिजे. हे इंदापूर तालुक्यात केला तर चांगलं काम करणारा निशाचा महामेरू भैयाने सांगितले कारखाना उभा करणार करणार. भैयानी त्यावेळेला कुटुंबाने दूध डेअरी दूध नाकारायला जायचं, दूध चांगला चालवणार, चालवला. साडेसात हजार महिला तरुण वर्ग त्या ठिकाणी काम करतो. त्यांनी आधी केलं, मग सांगितलं, मग तुमच्या पुढे आले की आम्हाला मतं द्या. यांच्यासारखं राडा करून सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळं करून, तरुणांचं वाटोळं करून महिला भगिनींचा काही विकास आहे तो झालेला नाही. ते सगळं कशामुळे झालं? निष्क्रिय आमदारामुळे. दुसरं आहे त्यांनी तेच केलं. छत्रपतीकडे तिकडे गेले की तिकडचे लोक म्हणतात ऊस जात नाही, पेटवावं लागतोय, कोणा गेला तर पैसे मिळणार, वेळेला मिळत नाहीत, मिळाले तर सहा सातशे रुपये कमी दुसऱ्यापेक्षा. दोघं एका मागच मळे, कोणाला निवडा कोणाला आवडायला विषयच राहिला नाही. एकमेव पर्याय राहिलाय प्रवीण भैया माने. त्यांच्या किटली या चिन्हावरती एकोणीस नंबरला दुसऱ्या मशीनवरती आपण बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करा. पुन्हा असली काही कानावर इंदापूर तालुक्याची आबरू जाणार मलिदा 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 म्हणतात, मलिदा कुठं असतो? पूर्वी आपण सगळ्या काही देव देवाचं काम असेल त्यावेळेला सगळे पाच पाच पोळ्या बनवून आज एका ठिकाणी आणायच्या, त्या चुरायच्या, त्याच्या गुळ घालायचा आणि तो प्रसाद म्हणून सगळ्या बालगोपाळाने खायचा, त्याला मलिदा म्हणतात. त्यांचा मलिदा कुठं? शासनाचे साडेसहा हजार कोटी आणले आणि त्यातनं मलिदा, मग डांबर टाकले त्याच्यावर का खडे टाकले त्याच्यावर का वाळू टाकले का सिमेंट टाकले, काही नाही, सगळा राडा करून टाकला. हा दुरुस्त करायचा असेल पर्याय प्रवीण भैया माने. आपण सगळ्यांना त्यांना मतदान करा, करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.